चार बुरखाधारी महिलांनी शहरातील दोन सोन्याच्या दुकानांमध्ये जाऊन हातचलाखी करत 18 ग्रॅम 75 मिलीग्रॅम दागिन्यांची चोरी केली. त्याची किंमत 1,31,000 रुपये आहे. ही घटना सिद्धेश्वर पेठेतील अरमान ज्वेलर्स आणि अशोक चौकातील राजेश ज्वेलर्स येथे घडल्या. दोन्ही घटनांमध्ये साम्य आहे. या घटनांप्रकरणी फौजदार चावडी आणि जेल रोड पोलीस ठाण्यात चार अज्ञात बुरखाधारी महिलांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. चोरीच्या पहिल्या घटनेमध्ये आसिफ बशीर शेख, वय 38, राहणार हाजी हजरत चाळ, मुरारजी पेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या अरमान ज्वेलर्स या दुकानात 15 मे रोजी चार बुरखाधारी महिला दाखल झाल्या होत्या. त्या चार महिलांनी मिळून हातचलाखीने 10 ग्रॅम सोन्याची नाकातील दागिने पळवले. 72,000 रुपयांचा तो ऐवज होता. दरम्यान चोरीच्या दुसऱ्या घटनेप्रकरणी राजेश अंबादास पेंडम, वय 30, राहणार साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ यांनी जेलरोड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार चोरीची घटना 24 मे रोजी दुपारी 4:30 ते 5:30 या दरम्यान घडली. राजेश ज्वेलर्स या दुकानामध्ये चार अज्ञात बुरखाधारी महिला आल्या होत्या. त्या महिलांनी फिर्यादी आणि फिर्यादीचे वडील यांचे लक्ष विचलित केले. हातचलाखी करत 7 ग्रॅम सोन्याचे पत्ता आणि मणी, 750 मिलीग्रॅम सोन्याचे बदाम, 1 ग्रॅम सोन्याची कडी आदी सुमारे 59,200 रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी जेलरोड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.